झारखंड राज्यातील सराईकेला जिल्ह्यात मुंबई हावडा मेलचा भीषण अपघात घडलाय. अचानक रेल्वे पटरीवरून उतरल्याने पन्नास पेक्षा जास्त प्रवासी जखमी झालेत. तब्बल वीस बोगी पटरीवरून खाली उतरल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासन अधिकारी तात्काळ दाखल होऊन जखमींना रुग्णालयात दाखल केले.
झारखंड राज्यातून मोठी अपघाताची घटना समोर येत आहे. सराईकेला खरसावा जिल्ह्यात मंगळवारी पहाटे मुंबई हावडा रेल्वे अचानक पटरीवरून खाली उतरल्याने या भीषण अपघातात दोन प्रवासी मृत झाले, तर पन्नास पेक्षा जास्त प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. साधारणतः अठरा रेल्वे डबे पटरीवरून खाली उतरल्याची माहिती समोर येत आहे. अपघाताची माहिती मिळताच रेल्वे प्रशासनाचे अधिकाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तत्काळ बडाबंबू शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर दुसरीकडे गंभीर जखमींना तत्काळ चक्रधरपूर येथील रुग्णालयात हलविण्यात आले. या घटनेने झारखंड राज्यातील खरसावा सराईकेला जिल्ह्यात एकच खळबळ उडाली.